Preview.
Bhandara जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा खराशी येथे शाळेच्या वतीने इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना वाय सी देशपांडे पद शिक्षक सोमलवाडा यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प स स योगिता, प्रमुख अतिथी सतीश चिंदालोरे सर, तर कार्यक्रमाला सरपंच योगराज झलके, अध्यक्ष शाव समिती दामोदरजी शेळके, खराशी अध्यक्ष मुकुंदराज झलके, सरपंच पुरुषोत्तमजी फटे, पत्रकार नवराष्ट्र तुषित भाऊ गजभिये, सुनील भरणे सर, कोची सर, संजूभाऊ मेंढे, मोरेश्वर खंडाईत प्रामुख्याने उपस्थित होते. पूजन करून शाळेच्या वतीने उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्या वनिता खराबे यांनी कार्यक्रमाची संकल्पना स्पष्ट केली. सत्कार मूर्ती योगीराज देशपांडे सर खराशी यांचे खराशी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी व शाळेसाठी केलेले योगदान याबद्दल तुषितभाऊ गजभिये, चिंदालोरे सर, सरपंच योगराज झलके, दामोदर शेळके, सतीश. शाळेतील वर्ग पहिली ते पाचवीतील विद्यार्थ्यांनी देशपांडे सर व इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांचे स्वभाव गुण आपल्या मनोगतामधून व्यक्त केले.
आज आपल्या शाळेतील पाचव्या वर्गातील बहीण भाऊ चालले आहेत, त्यांना आपण निरोप दिला देत आहोत. सोहम दादा आमचा क्रिकेटर होता, तो मला खूप आवडते आणि जेव्हा आम्हाला स्मार्ट बोर्ड समजत नव्हता तो तेव्हा आमची मदत करत होता आणि भावेश दादा पण करत होता. आमच्या स्मार्ट बोर्डवर एक वेगळा वॉलपेपर होता आणि तो बदलून देण्याचे काम वंश दादांनी केला. धन्यवाद.
माझे नाव कृतिशा. आज निरोप समारंभ प्रारंभ. दादा ताई वगैरे चालले तर आपले सर देशपांडे सर सुद्धा चालले तर आपण त्यांना निरोप देऊ आणि त्यांना हसत खेळत पाठवू.
पाचव्या वर्गातले दादा जात आहेत दुसऱ्या शाळेत, म्हणून मी तुम्हाला दोन शब्द सांगत आहे. सो जसा सोमदादा सोमदादा आपल्या शाळेचा कॅप्टन होता आणि सगळे काम करून द्यायचा व साफसफाई करायचा, पण आता जात आहे. अजून भावेश दादा ते जात आहेत, आपला आपण निरोप समारंभाचा कार्यक्रम घेत आहे. एवढे बोलून आपले दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय भारत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.